नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून आता एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामधून काल पॅडी कांबळे म्हणजेच पंढरीनाथ कांबळे यांचं इव्हेक्शन झालं, म्हणजेच ते घराच्या बाहेर आले आणि त्यानंतर घरामध्ये आता सात सदस्य आहेत आणि या सात सदस्यांपैकी दोन सदस्य ह्या आठवड्याच्या मिड वीकमध्ये इव्हेक्शनला बाहेर पडणार आहेत. मागच्या आठवड्याच्या वोटिंग ट्रेंडनुसार सर्वात कमी वोट हे वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर यांना होतं. तरीसुद्धा बिग बॉसने एक अनफेअर डिसिजन घेऊन पंढरीनाथ कांबळे म्हणजेच पॅडी कांबळे यांना घरातून बाहेर काढलं आहे. बिग बॉसने मागच्या आठवड्यांमध्ये वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकरला जरी सेव्ह केलं असेल तरी ह्या आठवड्यामध्ये त्यांच्यावर इव्हेक्शनची टांगती तलवार ही असणारच आहे. त्याचमुळे बिग बॉस वर्षा उसगावकर आणि जान्हवी किल्लेकर ह्या दोघींना ह्या आठवड्याच्या मिड वीक इव्हेक्शनमध्ये काढून एक योग्य निर्णय घेऊ शकतात. आणि जर बिग बॉसने वर्षा उसगावकर यांना टॉप फाईव्हमध्ये ठेवलं तर त्यांच्या जागी धनंजय किंवा अंकिता ह्या दोघांपैकी एक घराबाहेर जाऊ शकतो. कारण हा बिग बॉसचा फिनाले वीक आहे आणि ह्यामध्ये बिग बॉस काहीही ट्विस्ट आणून एक अनफेअर डिसिजन घेऊ शकतात. तर मित्रांनो, तुमचं याबद्दलचं काय म्हणणं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.